नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला आज मी तुम्हाला ना स्टीलचे डब्बे आणि इथे हांडे आहे ना ते घासून दाखवणार आहे. आता इथे घासलेले बघू शकता आणि इथे अगदी बाजारातून नवीन आणल्यासारखेच वाटतात दुकानातून, बघू शकता इतके छान निघालेले आहे क्लीन असे. आता तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, पण मग म्हटलं चला आता मी काय केलं पहिले ना एक दोन डब्बा घासून बघितला, मला ते आवडलं आणि म्हटलं चला तर माझ्या गोडताईंना पण सांगूया. जर तुम्हाला आवडलं तर घासा, नाही आवडलं तर नाही घासलं तरी चालेल. पण मग इथे बघू शकता तुम्ही भांडे बघा आणि नंतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तर खरंच छान निघतात. इथे काही डब्बे आणि हांडे आहे ते मी घासून घेतलेले आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लिक्विड बनवायचे. चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा. आता इथे हे बघा, हे डब्बे ना मी वरून काढलेले आहे आणि हांडे पण आहे. हे बघा इथे पाच हांडे आहे. आता इथे हांडे आणि हे डब्बे ना मी एकच ठिकाणी ठेवलेले होते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता दोन्ही पण स्टील आहे तर मग आपण ते एकखटीच घासू. आता साफसफाई करायला काढलेली आहे, कारण का नवरात्र किंवा दिवाळी आली का आपल्याला मग साफसफाई करायलाच लागते घरातली. आता इथे छोटे भांडे तर आपण नेहमी घासत असतो, पण मग हे असे मोठे भांडे ते राहिले का राहून जातात. आता हांडे मी वापरत नाही आहे, त्याच्यामुळे ना मी वरती ठेवून दिलेली आहे, त्याच्यामुळे ते इतके खराब झालेले बघा. आता इथे डबे एवढे खराब नाही आहे, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आहे ना हंडा घासून दाखवणार आहे पुढे. आता याच्यासाठी मी लिक्विड पण बनवून दाखवणार आहे पुढे तुम्हाला काय लिक्विड बनवायचं आहे ते. आता घरातल्या साहित्यामध्येच आपल्याला लिक्विड बनवायचं आहे किंवा सोल्युशन. आणि इथे ना आता हे मी झाकण घेतलेलं आहे ना, तर हे अगदी म्हणजे आपण जो मसाल्याचा डबा आहे ना आपल्याकडे राहतो ना, तो कसं बघा आपण आहे ना नेहमीच म्हणजे सकाळ संध्याकाळ आपल्याला तो सारखा उघडायला लागतो किंवा त्याच्यातून मसाले काढायला लागतो, त्याच्यामुळे किती वेळेस त्याला हात लागत असतात. आणि इथे ना मी म्हटलं चला पहिल्यांदा आहे ना डब्याचं झाकण आपण घासून बघू. आता ते पहिल्यांदा मी पाण्यामध्ये ठेवून दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता इथे बघा, हे बघा असं बोट लावलं ना तर मग हाताला अजिबात लागत नाही, म्हणजे हे भांडे असे ना चिकट होऊन जातात. असे बरेच दिवस आपण ठेवत असतो ना त्याच्यामुळे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हंडा आहे ना बराच खराब झालेला, तो फक्त आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला असा इकडे तिकडे फिरवायचा आहे, फक्त घासायचा नाही आहे. हे बघा जर समजा जास्तच एकदमच खराब असतील ना तर तुम्ही थोडंफार घासू शकता. आता इथे बघा मी पहिल्यांदा ज्यावेळेस हंडा घेतला ना तर त्यावेळेस इथे थोडंसं बोटाने असं हात लावला ना, म्हणजे बोट लावलं तर हाताला किंवा बोटाला लागत नव्हतं. आणि आता इथे बघू शकता जे आपलं चिकटपणा वगैरे असतं ना ते एकदम असं मोकळं होऊन जातं किंवा ढिल्लं होऊन जातं आणि लगेच ते निघतं. आणि चला समजा लयच खराब असतील तर तुम्ही एक हात मारू शकता. चला आता इथे बघा मी त्या पाण्यामध्ये फिरून घेतलेलं आहे ते लिक्विडमध्ये. आता इथे मी नळाखाली धुवून घेते. आता माझे बरेचसे भांडे आहे ना त्या मी आता तिकडे व्यवस्थित असे सगळे आपल्याला बसूनच एवढे भांडे घासायला लागतील, कारण का आता बरेचसे आहे, पाय पण दुखतात. पण मग आता आहे ना म्हटलं चला एक आहे ना तुमच्यासोबत मी शेअर करते म्हटलं, घासून दाखवते एक डब्बा किंवा मग एक हंडा. आणि इथे बघू शकता किती छान निघालेलं आहे. आता हे हंडे आहे ना खूप दिवसाचे आहे बरं का, जवळजवळ म्हणजे वीस ते पंच पंचवीस वर्षे झालेली आहे तेव्हापासून हे भांडे आहे ना, हंडे आणि डबे माझ्याकडे आहे आहे ना तेव्हापासून मग असे म्हणजे ते वापरत नाही, वरती ठेवून दिलेले आहे. डबे वापरते पण मग हंडे काही वापरत नाही, त्याच्यामुळे मग असं मधून मधून असे साफ करत असते मी. हे बघा हंडा बघा किती छान निघालेला आहे. म्हणजे कसं आपले हात दुखत नाही, बाकी काय नाही. हे बघा, नाही तर आपले खूप हात दुखतात. आणि इथे बघा हे डब्याचं झाकण आहे ते पण मी पाण्यामध्ये ठेवलं होतं. हे बघा, आणि पाणी पण तुम्ही बघू शकता थोडंसं खराब झालेलं आहे. आता इथे हा मसाल्याचा डबा आहे ना, त्याचं झाकण मी घेतलेलं होतं. हे बघा मसाल्याचं डब्याचं झाकण बरंच लगेच खराब होत होतं, आठ दिवस झाले का लगेच. आणि इथे बघा ते पण मी तुम्हाला धुवून दाखवलं आहे. हे बघा आता हे बघा खूप छान चमक आलेली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना म्हणजे त्याला जे डाग वगैरे असतात ना किंवा मग असे गंजलेले सुद्धा डाग असतात ना ते थोडेसे असे ढिले होतात किंवा असे पटकन निघतात घासलं का. आता इथे बघा एक डबा घेतलेला. आता डबे आहे ना जास्त घाण नाही किंवा जास्त खराब नाही माझे. कसं डबे आपण बरेच म्हणजे असं काही रिकामे झाले का घासत असतो ना, तर इथे बघू शकता डब्बा पण. आणि जास्त म्हणजे जास्त वेळ आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं नाही, अगदी एक मिनिटाच्या आतच आपल्याला पाण्यातून काढायचं आहे. हे बघा पाणी कसं झालेलं आहे. मी तीनच इथे भांडे पाण्यामध्ये ठेवलेली आहे, एक हंडा, डब्याचं झाकण आणि हा डब्बा. चला आता इथे डबा पण मी धुवून घेते. आणि एवढी चकाकी येते भांड्यांना ना, तुम्ही एक किंवा दोन डबा घासून बघा आणि नंतर तुम्ही आवडलं तर मग तुम्ही करू शकता सगळे भांडे वगैरे. हे बघा चला आता इथे बघा मी डबा पण घासून घेतलेला आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. चला आता त्याच्यासाठी ना लिक्विड काय बनवायचं ते मी तुम्हाला सांगते पुढे. आता हे बघा सगळे डबे मी असेच घासून घेते, हंडे पण घासून घेते आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला दाखवते. हे बघा अगदी नव्यासारखा इथे डबा दिसतोय की नाही बघू शकता.
हे बघा, चला आता मी लिक्विड काय बनवायचं ते तुम्हाला इथे सांगते. आणि घरातलं साहित्य आपल्याकडे म्हणजे लागतं, त्याला काही बाहेरून आणायची पण एवढी गरज नाही पडत, असतं म्हणजे घरामध्ये आपल्याकडे असं. आता इथे बघा, सर्वात मेन म्हणजे आपल्याला भांडं जे घ्यायचं आहे ना, तर तुमचे मोठे भांडे असतील तर मोठं भांडं घ्यायचं आहे. इथे आता मी मोठी टोकरी घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला दुसरी गोष्ट एकदम म्हणजे गरम पाणी घ्यायचं आहे, कोमट नाही, थोडं गरम घ्यायचं आहे पाणी. आता गरम पाणी म्हणजे किती घ्यायचं किंवा आपल्या हाताला आहे ना सहन होईल इतकं घ्यायचं आहे गरम पाणी. आता हे पाणी घेतलेलं आहे गरम मी, आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे कपडे धुण्याची कोणतीही पावडर तुम्ही घालू शकता, वॉशिंग पावडर. आता माझ्याकडे एरियल किंवा रिन असते ना, तर मग तीच मी इथे दोन चमचे घालणार आहे. आता तुम्ही हे बघा, मी तुम्हाला सांगते, माझे दहा डब्बे आणि पाच हंडे आणि त्याच्या अजून दुसरे आहे काही, तर ते मी सगळे याच्यामध्येच घासलेले आहे भांडे. आता इथे बघा सायट्रिक ॲसिड पण घेतलेले आहे. आता याला लिंबू सत्वही म्हणता येईल, ढोकळ्यासाठी वगैरे वापरतो आपण. आता जुना असेल तर जुना घेऊ नका बरं का, थोडासा नवीन आणा म्हणजे तो छान असतो किंवा मग त्याचा पावर वगैरे असतो तर पटकन भांडे निघतात. आता हे आपल्याला आहे ना लिंबू सत्व अगदी साखरीसारखंच असतं ते, पण खूप ते आंबट असतं. एकच चमचा घालायचं त्या पाण्यामध्ये. हे बघा, एक चमचा घातल्यावर बघा ते कसं झालं. आणि अजून थोडंसं घालते मी, हे बघा बघू शकता. चला आता त्याच्यानंतर आपल्याला ही एक चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे, जास्त पण नाही घालायचा, एकच चमचा घालायचा आहे. हे बघा, आणि आता इथे बघा इतकंच घातलेलं आहे, बघू शकता. आता इथे हा हे बघा, हे डब्याचं झाकण बघा, आणि पहिले तुम्हाला घासून दाखवलेलं आहे. आता हे काय करायचं आहे, आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आणि ह्या पद्धतीने फक्त आपले हात वगैरे काहीही खराब होती नाही, आपल्याला काही त्याच्यामध्येच हात घालून बसायचं नाही आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता इथे बघा तुमच्यासमोर रिझल्ट आहे, डब्बे बघा कसे झालेले आहे, एवढे क्लीन निघालेले आहे. आणि हंडे पण, आता हे हंडे सगळे माझ्या लग्नातले आहे, पंचवीस वर्ष झाले तेव्हापासूनचे, ते वापरत नाही आहे मी ते, पण ह्याच मी पाण्याने घासलेले आहे. फक्त आपल्याला पाण्यामध्ये एक मिनिटाच्या आतच फिरवायचे आणि धुवून घ्यायचे. इथे बघू शकता. चला व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खरंच खूप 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 धन्यवाद.